कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर Universal Coaching Institute च्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जी स्वाध्याय मालिकेची सिरीज चालू केलेली आहे, तर नवनीत स्वाध्याय मालिका घटक पाच सांख्यिकी, सांख्यिकीमधील स्वाध्याय क्रमांक तेवीस पॉईंट एक आपण सोडून दिलेला आहे मागील लेक्चरमध्ये. तर या लेक्चरमध्ये आपण स्वाध्याय क्रमांक तेवीस पॉईंट दोन व तेवीस पॉईंट तीन हे स्वाध्याय घेणार आहोत. तर हे खरंच खूप सोपे प्रश्न यावर बनतात. म्हणजे संख सांख्यिकी हा घटक आउट ऑफ मार्क देणारा असतो. जवळपास सहा मार्काला या घटकावर प्रश्न विचारले जातात, तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणारा हा घटक आहे. तर चला चालू करूया. तर एक वस्तू तयार करण्यासाठी प्रत्येक घटकावर झालेला खर्च पुढीलप्रमाणे आहे. आणि मग दिलं आहे कच्च्या मालाला आठशे रुपये, मजुरीला तीनशे, वाहतूकला शंभर, बांधणीला शंभर आणि कर भरला, टॅक्स भरला त्याने एकशे चाळीस रुपये. मग वृत्तालेख काढायचा. आता वृत्तालेख काय असतो, तर वृत्तालेख म्हणजे एक सर्कल असतो आणि त्या सर्कलमध्ये आपण त्या सगळ्या गोष्टी मांडलेल्या असतात. तर बघूया आपण असा हा वृत्तालेख, ठीक आहे. आणि ह्या सर्कलमध्ये मग मला सांगा की हिथून हिथून असे भाग केलेत, किती भाग केलेत, एक दोन तीन चार पाच, पाच तुकडे केलेत. आणि आपल्याला विचारलं आहे की कच्च्या मालाचा केंद्रीय कोन किती असेल, तर ते कसं काढायचं. तर पहिले तर ह्या सर्वांची बेरीज करून घेऊया. आठशे अधिक तीनशे अधिक शंभर अधिक शंभर अधिक एकशे चाळीस ह्या सगळ्यांची बेरीज करू. आठशे तीन तीनशे अकराशे, अकराशे बाराशे, बाराशे तेराशे, चौदाशे चाळीस. आता जो संपूर्ण सर्कल असतो, संपूर्ण सर्कल तो किती डिग्रीचा असतो, तीनशे साठ डिग्रीचा. तीनशे साठ डिग्रीसाठी किती आहे, चौदाशे चाळीस. तीनशे साठ डिग्रीसाठी एकूण म्हणजे एकूण तीनशे साठ डिग्री, त्याला किती आहे, चौदाशे चाळीस. किंवा आपण आठशे असं म्हणू शकतो की चौदाशे चाळीस जे संपूर्ण बेरीज आहे, चौदाशे चाळीस एकूण जो खर्च आहे तो आपण कशात लिहिणार आहे, तीनशे साठ डिग्रीमध्ये. मग आठशे हा खर्च आपण कसा दाखवूया, तर तो होईल तिरकस गुणाकार. ठीक आहे, तीनशे साठ आणि आठशेचा गुणाकार भागिले चौदाशे चाळीस. आता शून्याला शून्य गेलं, छत्तीसची चार पट चौदाशे एकशे चव्वेचाळीस, चारने भाग गेला, येथे आलं दोनशे. म्हणजे किती आलं उत्तर, तर ते आलं दोनशे. ठीक आहे, आता पुढील बघूया, पुढील प्रश्न बघूया.
की वाहतूक या घटकासाठी वृत्तलेखामध्ये करावा लागणारा केंद्रीय कोन. आता वाहतूक वाहतूक किती आहे? शंभर. तर शंभरला किती? सेम येईल चौदाशे चाळीसला तीनशे साठ, तर शंभरला किती करा, चौदाशे चाळीसला तीनशे साठ तर शंभरला किती. आता याची मी दुसरी मेथड पण तुम्हाला शिकवेल, दुसरी मेथड पण सोपीच आहे, ते पण आपण घेऊया. तर बघा हे कसं येईल, एक्सचा आणि चौदाशे चाळीसचा गुणाकार होईल, शंभर आणि तीनशे साठचा गुणाकार होईल. ठीक आहे, मग एक्सची किंमत काय येईल, शंभर तीनशे साठ भागिले चौदाशे चाळीस, शून्याला शून्य गेलं, छत्तीसची ही चार पट, चारने शंभरला भाग गेलं, आलं उत्तर पंचवीस. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. आता पुढे म्हणलंय कच्चा माल व बांधणी या घटकांच्या केंद्रीय कोनाच्या मापाचे गुणोत्तर किती. आता बघा कच्चा माल कच्चा माल आणि बांधणी, तर इथं बघा हे किती आहे आठशे आणि हे किती आहे शंभर, तर ह्यांचं गुणोत्तर किती आलं आठ असेल. तर तेच गुणोत्तर केंद्रीय कोनाचं पण असेल, जे तिथं आहे तेच गुणोत्तर असणार आहे, ते काय वेगळं होणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही त्याचा केंद्रीय कोन काढत नाही बसले तर तुम्हाला ते उत्तर येऊन जाईल, तर ते येईल आठ असेल. आता याची एक दुसरी पद्धत असते. आता दुसरी पद्धत काय आहे ते पण बघून घ्या, सोपी आहे ती पण खूप सोपी आहे. आता हे कशामध्ये दिलं आहे आपल्याला सगळं, हे सगळं आपल्याला दिलेलं आहे किमतीमध्ये आणि आपल्याला सगळं कशात विचारलं आहे केंद्रीय कोनामध्ये. तर ह्या ह्या खर्चाचं आणि खर्चाचं रूपांतर म्हणजे हा जो खर्च दिला आहे तो आपल्याला कशात बनवता आला पाहिजे, केंद्रीय कोनामध्ये. तर तो कसा बनवता येईल, तर बघा सगळ्याची बेरीज मगाशी केली त्यानुसार ती किती आली बेरीज चौदाशे चाळीस. जर आपण त्याला छत्तीसशे तीनशे साठने भागलं तर किती आलं चार डिग्री, म्हणजेच काय चार आलं, तर म्हणजे काय चार, म्हणजे एक डिग्री बरोबर चार रुपये, एक डिग्री म्हणजे चार रुपये. मग जर आपण ह्याला चारने भागलं तर हे किती आलं दोनशे डिग्री. जर ह्याला आपण चारने भागलं तर हे किती आलं पंच्याहत्तर डिग्री, ह्याला चारने भागलं हे किती आलं पंचवीस डिग्री, ह्याला चारने भागलं हे आलं पंचवीस डिग्री आणि ह्याला चारने भागलं तर हे आलं पस्तीस डिग्री. तर अशा पद्धतीने ते येईल सगळं आणि सगळ्याचे केंद्रीय कोन मिळाले. आता कंपॅरिझन करा, काही करा, सगळं सोपं जाईल. तर ही एक मेथड आहे, ह्या एक मेथडने तुम्ही सोडवू शकता.
पुढे बघूया आता. आता आपण आपण मगाशी ज्या पद्धतीने केलं त्याच पद्धतीने येथे करू की काय करू की एक टक्क्याची किंमत, एक डिग्रीची किंमत काढूया. तर मग बघा, पहिला प्रश्न वाचू. शाळेच्या प्रशासनाने एका वर्षी विविध खेळांवर खर्च केलेली रक्कम वृत्तालेखात दाखवलेली आहे. फुटबॉलवर खर्च केलेली रक्कम नऊ हजार आहे. तर पुढील प्रश्नाचे उत्तर द्या. आता फुटबॉलवर नऊ हजार रुपये खर्च केले तर फुटबॉलचा केंद्रीय कोन किती दिसतोय? पंचेचाळीस. म्हणजेच किती? पंचेचाळीस डिग्री किती आहे? नऊ हजार. तर एक डिग्रीची किंमत किती? आता आपल्याला हे कशात दिलंय? हे सगळं आपल्याला केंद्रीय कोनात दिले आणि विचारलंय कशात? रुपयामध्ये. ह्याच्या आधीच्या एक्झाम्पलमध्ये आपल्याला कशात दिलं तर सगळं सगळं दिलं तर रुपयामध्ये आणि विचारलं कशा होत मध्ये होतं? केंद्रीय कोनात. म्हणजे फक्त आपल्याला कन्व्हर्जन आलं पाहिजे. तर एक डिग्रीची व्हॅल्यू काढूया आपण. तर किती येईल? नऊ हजार भागिले पंचेचाळीस आलं पंचेचाळीसची दुप्पट दोनशे. म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती आली? दोनशे. म्हणजेच काय आलं? एक डिग्री बरोबर दोनशे रुपये. ठीक आहे, एक डिग्री म्हणजे दोनशे रुपये. आता खेळ, खेळावर किती खर्च केला आहे? आता खेळ म्हणजे सगळे खेळ आले, ते किती असणार आहे? तीनशे साठ डिग्री, तीनशे साठ डिग्री. आता एक डिग्री म्हणजे दोनशे, तीनशे साठ म्हणजे तीनशे साठ आणि दोनशेचा गुणाकार, उत्तर येईल बहात्तर हजार. ठीक आहे, सोपं आहे, खूप सोपंच आहे. पुढचा प्रश्न बघूया. आता आपल्याला माहिती आहे एक डिग्री म्हणजे दोनशे, याच्यावरूनच सोडवूया आपण. बघा, हॉकीवर किती खर्च करण्यात आला. झूम आउट करतो म्हणजे सगळं दिसेल. हां हां ठीक आहे. आता एक डिग्री म्हणजे दोनशे. आता हॉकी, हॉकी कुठे दिसते बघा, येथे हॉकी एकशे आठ आहे, एकशे एकशे आठ आणि दोनशेचा गुणाकार होईल तर तो किती होईल? दोनशे सोळा आणि त्याच्यावर दोन शून्य, एकवीस हजार सहाशे. पर्याय क्रमांक चार, हॉकीवर होईल एकवीस हजार सहाशे खर्च. पुढे बघा, क्रिकेटवर किती रक्कम खर्च केली? क्रिकेटवर किती? एकशे साठ, एकशे साठ आणि दोनशेचा गुणाकार सोळा दोने बत्तीस आणि त्याच्यावर तीन शून्य, बत्तीस हजार. ठीक आहे, पुढील प्रश्न बघू. बास्केटबॉलपेक्षा टेनिसवर किती? आता बास्केटबॉल बघा बास्केटबॉलवरती आहे, बास्केटबॉल आणि टेनिस, बास्केट बॉलपेक्षा टेनिसवर आता पस्तीस आणि बारा मध्ये कितीचा फरक आहे? तेवीस डिग्री. आणि हे तेवीस डिग्रीला कितीने गुणायचं आपल्याला? दोनशेने. तर किती उत्तर येईल? चार हजार सहाशे. चार हजार सहाशे म्हणजे पर्याय क्रमांक एक. तर अशा सहज सोप्या पद्धतीने हे प्रश्न निघतात. एक डिग्रीची किंमत काढा किंवा किती रुपयाला एक डिग्री येतं ते काढा, तर आपले हे प्रश्न सहज सुटतात. आता पुढील प्रश्न बघू. आता ह्या प्रश्नामध्ये काय चेंज आहे बघा, की आतापर्यंत आपण कशात बघत होतो की आतापर्यंत आपण डिग्री आणि पैसे किंवा रुपये याच्यामध्ये कंपॅरिझन होतं. तर येथे कंपॅरिझन कशाशी आहे? तर डिग्री डिग्री आणि पर्सेंटेज याच्यामध्ये कंपॅरिझन आहे. मग हे ते आपल्याला माहिती की शंभर डिग्री बरोबर तीनशे साठ पर्सेंटेज, ठीक आहे, म्हणजेच एक पर्सेंट बरोबर तीन पॉईंट सहा डिग्री असं आपण म्हणू शकतो, असं आपण म्हणू शकतो. ते काढता येईल आपल्याला. तर बघा ओ या रक्तगटासाठी ओ ओ कुठे आहे बघा, येथे पंचेचाळीस. तर पंचेचाळीस आणि तीन पॉईंट सहाचा गुणाकार होईल, ठीक आहे. तर तो किती होईल बघा, पं सहा पंचे तीस, साईन चौक चोवीस, चोवीस आणि तीन सत्तावीस, तीन पाची पंधरा, तीन चौक बारा आणि एक तेरा, इथं आलं शून्य, सात आणि पाच बारा, हातचा आला एक, तीन आणि एक चार, चार आणि दोन सहा आणि पॉईंटला पॉईंट एकशे बासष्ट. पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. आता पुढील प्रश्न बघू. ए या रक्तगटाचे ए कुठे आहे? ए आहे वीस. तर वीस आणि तीन पॉईंट सहाचा गुणाकार होईल, तर तो गुणाकार किती होईल बघा, छत्तीस दोन्ही बहात्तर, तर तो होईल बहात्तर. ए बी, ए बी कुठे आहे? पाच. तर पाचशे आणि तीन पॉईंट सहाचा गुणाकार होईल, तर तो येईल अठरा. ठीक आहे, एकदम सहज आणि सोपे प्रश्न आहेत हे, काहीही अवघड नाहीत. तर तिसऱ्यामधलं पहिल्याचं उत्तर आलं दोन, दुसऱ्याचं आलं चार आणि तिसऱ्याचं आलं एक. एकदम सहज सोपे. आता पुढे बघा प्रश्न क्रमांक चार. आता एका कुटुंबाचा एक महिन्याचा विविध बाबींवरील खर्च वृत्तलेखाद्वारे दाखवला आहे. जर कुटुंबाचे मासिक उत्पन्न तेवीस हजार चारशे असेल तर पुढील प्रश्नांचे उत्तर द्या. आता मासिक उत्पन्न दिले आणि ह्या सगळ्यांची जर बेरीज केली तर ती किती येते बघा, तीनशे साठ डिग्री येते. बघा एकशे चव्वेचाळीस आणि शहात्तर हे किती झालं? दोनशे वीस. दोनशे वीस आणि नव्वद तीनशे दहा, तीनशे दहा आणि पन्नास तीनशे साठ, म्हणजे तीनशे साठ डिग्री म्हणजेच किती आहे? तेवीस हजार चारशे.
तर एक डिग्री म्हणजे किती? तर काढून घेऊया एक्सची किंमत. तेवीस हजार चारशे भागिले किती येईल? तीनशे साठ, शून्याला शून्य गेलं. आता छत्तीसने तर आपण डायरेक्ट भाग देऊ शकत नाही, आपण नऊने भाग देऊ. नऊ चौक छत्तीस, नऊ दुने अठरा, किती उरले पाच, नऊ सक चोपन्न आणि शून्य आला. चारने भाग देऊया, चार चार पंचवीस, चार सख चोवीस आणि उरले दोन, पासष्ट. तर एक्सची किंमत किती आली? पासष्ट. एक एक डिग्रीची किंमत किती आली? पासष्ट. म्हणजे एक डिग्री बरोबर पासष्ट रुपये. पासष्ट येते का सहाशे पन्नास येते? पासष्टच येईल. हां, पासष्टच येईल. तर बघूया की पुढील प्रश्नाची उत्तर द्या. ए काय आहे? शिक्षण. बी आहे इतर खर्च, सी कपडे. ए शिक्षण, बी काय आहे? इतर खर्च. तुम्ही पेपरमध्ये डायरेक्ट लिहिलं तरी चालेल याच्यावर. सी काय आहे? कपडे. आणि डी काय आहे? अन्नधान्य. आता बघा, शिक्षणावर एकूण किती खर्च झाला? आता शिक्षणावर पन्नास टक्के पन्नास डिग्री झाला, मग एक डिग्री म्हणजे किती आहे? पासष्ट. पासष्ट आणि पन्नासचा गुणाकार होईल, तो किती होईल गुणाकार? तो गुणाकार होईल तीन हजार दोनशे पन्नास. पर्याय क्रमांक एक येईल आपल्या प्रश्नाचे उत्तर. आणि पुढील बघा, कपड्यांपेक्षा अन्नधान्यावर किती अधिक खर्च होतो? आता कपडे आणि अन्नधान्य एकशे चव्वेचाळीस आणि शहात्तरची वजाबाकी करा. एकशे चव्वेचाळीस मधून शहात्तर गेलं, चौदातून सहा गेले आठ, हातचा आला एक, चौदातून आठ गेले सहा, अडुसष्ट. आणि अडुसष्ट आणि पन्नासचा अडुसष्ट आणि पासष्टचा गुणाकार होईल. ठीक आहे, कारण की एक डिग्री म्हणजे पासष्ट आहे. तर आठ पंचे चाळीस, सहा पंचे तीस आणि चार चौतीस, हातचा आला एक, सहा आठ अठ्ठेचाळीस, हातचे आले चार, सहा सहा छत्तीस, छत्तीस आणि चार चाळीस, इथं आलं शून्य, इथं आलं दोन, इथं आलं चार, इथं आलं चार, चार हजार चारशे वीस. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. तर अशा पद्धतीने आपण तेवीस पॉईंट दोन हा आपण येथे कंप्लीट केला. आता आपण तेवीस पॉईंट तीन घेणार आहोत. तर ही व्हिडिओ सिरीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की कशी वाटते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. आपले जेवढे काही मित्र आहेत ग्रामीण भागातले तर त्यांच्यासाठी हे आपण ही व्हिडिओ सिरीज बनवतोय की ज्यां ज्यांना त्यांच्या ट्युशनमधलं नाही समजत आहे, आणि दुसरी गोष्ट की जे ट्युशनलाच बसू शकत नाहीत पण त्यांना स्कॉलरशिप परीक्षा द्यायची, स्कॉलरशिप मिळवायचे, तर त्यांच्या सर्व मित्रांसाठी आपला हा प्रयत्न आहे. तर बघा, स्वाध्याय तेवीस पॉईंट तीन आपण चालू करत आहोत. तर तुमचं पण एक काम बनतं की तुम्ही जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, हे तुमचं पण एक छोटंसं काम आहे. तर आपण बघूया आता एका इमारतीत राहणाऱ्या कुटुंबातील मुलांची संख्या पुढीलप्रमाणे आहे. तर इमारतीतील मुलांचे मध्यमान किती? आता मध्यमान म्हणजेच काय? सरासरी. तर आपण काय करायचं की एकूण संख्या किती आहेत त्या सगळ्या संख्यांची बेरीज. तर तीन अधिक दोन अधिक एक अधिक एक अधिक शून्य अधिक शून्य अधिक चार अधिक तीन अधिक दोन अधिक दोन आणि एकूण किती इमारती आहेत मोजा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. भागाकारात किती येईल? दहा. बेरीज करून घेऊया. तीन आणि दोन पाच, सहा सात, सात आणि चार अकरा, अकरा आणि तीन चौदा, चौदा दोन सोळा आणि दोन अठरा. तर अठरा भागिले दहा म्हणजेच किती आलं? एक पॉईंट आठ. पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. पुढील प्रश्न बघूया. आता या सामग्रीचा मध्य काढा. सेम जसं आपण मागचं एक्झाम्पल सोडवलं सेम त्या पद्धतीने सोडवायचं आहे. वीस अधिक तीस अधिक पंचेचाळीस अधिक पंचवीस अधिक चाळीस अधिक बेचाळीस अधिक तेवीस अधिक सदोतीस अधिक सत्तावीस अधिक एक्केचाळीस अधिक त्रेचाळीस. ठीक आहे, एवढ्या संख्या भागाकारामध्ये किती संख्या आहेत बघा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा संख्या आहेत. ठीक आहे, मग आता आपण काय करूया की बेरीज करूया वरच्याची. तर आधी एकक स्थानाच्या बेरीज करूया. तीन आणि एक चार, चार आणि सात अकरा, चार आणि सात अकरा, अकरा आणि सात अठरा, अठरा आणि तीन एकवीस, एकवीस आणि दोन तेवीस, तेवीस आणि पाच अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि पाच, अठ्ठावीस आणि पाच तेहतीस, म्हणजे बेरीज किती आली? तेहतीस. तर मी तेहतीसला तीन लिहितो, हातचे आले तीन. ठीक आहे, मग चार आणि तीन सात, सात आणि चार अकरा, बारा तेरा, तेरा आणि तीन सोळा, सोळा आणि दोन अठरा, अठरा आणि चार बावीस, बावीस आणि चार सव्वीस, सव्वीस आणि दोन अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि चार बत्तीस, बत्तीस आणि तीन पस्तीस, पस्तीस आणि दोन आपलं बहुतेक काहीतरी चुकलंय, अजून एकदा आपल्याला चेक करावं लागेल. तर चेक करूया. वरील लिहिताना वीस तीस पंचेचाळीस पंचवीस चाळीस बेचाळीस तेवीस सदोतीस सत्तावीस एक्केचाळीस आणि त्रेचाळीस.
त्याला बारानी भाग जाणार नाही. जर आपली जी बेरीज आलती ती बेरीज जर केली तर त्याला बारानी भाग जाणार नाही, कारण की शेवटी काय येतोय बघा, तर शेवटचा तीन येतोय आणि संख्या किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा संख्या आहेत. म्हणजे काहीतरी आपली बेरजेत चुकलं होतं मगाशी. सात आणि तीन दहा, दहा आणि एक अकरा, अकरा आणि दहा एकवीस, एकवीस आणि दोन तेवीस. बरोबर आहे बेरीज आपली मगाशीची, तेहतीसच येते. एक मिनिट चेक करूया आपण. बघा लिहिण्यामध्ये आपली ही तेवीस ही संख्या लिहायची राहिली होती, सत्तावीस नंतर तेवीस येतं, तर हे तेवीस लिहून घेऊया. आणि आत्ता बेरीज येईल तीनशे शहाण्णव, तीनशे शहाण्णव बेरीज येईल. आणि ह्या तीनशे शहाण्णवला जर बाराने भागलं तर बारा त्रिक छत्तीस आणि बारा त्रिक छत्तीस, पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. तर बघा हे आकडेवारी लिहिणं खूप महत्त्वाचं आहे व्यवस्थित. जर आपली नजर चूक झाली तर आपल्यासारखी चूक होऊ शकते. पुढील प्रश्न बघा, साठ मजुरांची मजुरी पुढील प्रमाणे आहे. दिलेल्या सामग्रीचा मध्य. आता अशा पद्धतीने ज्यावेळेस देतात त्यावेळेस ह्या वरच्या चिन्ह ह्या दोन्हीचा गुणाकार होतो. म्हणजेच ऐंशी मजुरी घेणारे तीन मजूर आहेत, म्हणजे ह्यांना किती रुपये दिले? दोनशे चाळीस, नऊ आणि नव्वद आणि सात. तर ह्यांना किती रुपये दिले? नऊ साते त्रेसष्ट, सहाशे तीस. ह्यांना किती रुपये दिले? सोळाशे. सतरा आणि अकराचा गुणाकार एकशे सत्याऐंशी आणि त्याच्यावर एक शून्य. बारा आणि तेराचा गुणाकार एकशे छप्पन्न, त्याच्यावर एक शून्य. तेरा चौक बावन्न, बावन्नवर एक शून्य. तर आपल्याला ह्या सर्वांची बेरीज करावं लागेल, तर बेरीज करून घेऊया आपण. तर बघा अठराशे सत्तर अधिक सोळाशे अधिक पंधराशे साठ, मोठ्या मोठ्या संख्या लिहिल्या मी आधी. पहिल्यांदा अठराशे सत्तर लिहिली, त्याच्यानंतर सोळाशे लिहिली, त्याच्यानंतर पंधराशे साठ लिहिली, मग लिहितो सहाशे तीस, पाचशे वीस आणि दोनशे चाळीस. बेरीज करूया, हे आलं शून्य. आता बघा सात आणि सहा तेरा, तेरा आणि तीन सोळा, सोळा आणि दोन अठरा, अठरा आणि चार बावीस, बावीस हातचे आले दोन, आठ आणि दोन दहा, दहा आणि सहा सोळा, सोळा आणि पाच एकवीस, एकवीस आणि सहा सत्तावीस, सत्तावीस आणि पाच बत्तीस, बत्तीस आणि दोन बत्तीस आणि दोन चौतीस, हातचे आले तीन, तीन आणि एक चार, पाच सहा, सहा हजार चारशे वीस ला आता खाली मजुरांची किती संख्या आहे त्यांनी भाग द्यावा लागेल. सात आणि तीन दहा, दहा आणि सोळा सव्वीस, सव्वीस आणि सतरा त्रेचाळीस, त्रेचाळीस आणि तेरा, त्रेचाळीस आणि तेरा छप्पन्न, छप्पन्न आणि चार साठ, म्हणजे ह्या साठने भाग द्यावा लागेल. शून्याला शून्य गेला, सहा एके सहा, सहा सत्तर बेचाळीस, एकशे सात रुपये, म्हणजे तीनचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न बघूया. आता ह्या प्रश्नाचा फॉर्म्युला तर आपल्याला माहिती आहे की आपल्याला काय काढायचं आहे, मध्य. मध्य काय येईल, E F I X I upon N, पाचशे पंच्याहत्तर भागिले पंचवीस, तर पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. चारचं उत्तर आलं पर्याय क्रमांक दोन. पाचचं उत्तर बघूया. आता मगाशी ज्या पद्धतीने आपण तीन नंबरचा प्रश्न सोडवला सेम हा तोच प्रश्न आहे की बघा वारंवारता म्हणजे मुलांची संख्या, किती मुले आहेत, आठ किलोची आठ वयाची वीस मुले आहेत, म्हणजे एकशे साठ वय झालं त्यांचं, ह्यांचं तीनशे पंधरा, पंचवीस आणि बाराचा गुणाकार तीनशे येईल, पंचवीस सत्तर पावणे दोनशे. बेरीज करून घेऊया. पाच आणि पाच दहा, चाल एक, सात आणि एक आठ, आठ आणि एक नऊ, नऊ आणि सहा पंधरा, हातचाला एक, दोन, दोन आणि तीन पाच, पाच आणि तीन आठ, आठ आणि एक नऊ, साडेनऊशे, साडेनऊशे भागिले किती येईल शंभर, म्हणजेच किती येईल नऊ पॉईंट पाच वर्षे. आता नऊ पॉईंट पाच वर्षे म्हणजेच किती, साडेनऊ वर्षे आणि नऊ वर्षे सहा महिने, म्हणजेच उत्तर काय येईल पर्याय क्रमांक एक व चार हे उत्तर येईल. आजच्या लेक्चरचा हा शेवटचा प्रश्न आहे. तर बघा, एका वर्गातील वीस मुलांच्या उंचीची वारंवारता वितरण खाली दिले आहे, त्यावरून उंचीचे मध्यमान काढा. खूप सोपं आहे, गुणाकार करून घ्या. सोळ चौक चौसष्ट, सहाशे चाळीस, सहा एके सहा, सोळ सक शहाण्णव, ठीक आहे, नऊशे सहासष्ट येईल ते. ह्याचं किती येईल आठशे दहा, सोळा पंच्याऐंशी आणि बे पंचे दहा, ह्याचं किती येईल आठशे पंधरा येईल. ठीक आहे, बेरीज करून घेऊया आपण सगळ्याची, आणि त्या सगळ्याला कितीने भागावं लागेल मुलांच्या संख्येने. मुलांची संख्या किती येते तर ही येते वीस, तर वीसने आपल्याला त्याला भाग द्यावा लागेल. तर बेरीज करून घेऊया. सहा आणि पाच अकरा, हातचाला एक, एक आणि एक दोन, दोन आणि एक तीन, तीन आणि सहा नऊ, नऊ चार नऊ चार तेरा, हातचाला एक, आठ आणि एक नऊ, नऊ आणि आठ नऊ आठ सतरा, सतरा नऊ सव्वीस, सव्वीस आणि सहा बत्तीस भागिले वीस. काय येईल उत्तर बघा, आपण भाग भाग दिला, तोंडी पण भाग देता येईल, भागिले वीस एकशे एकसष्ट पॉईंट पंचावन्न असा तो भाग येईल. पूर्ण संख्या तर भाग येणार नाही, हे तर आपल्याला कळतंय त्यावरून. आणि जर बघितलं तर पुढे काय येईल, पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. तर अशा पद्धतीने आपण स्वाध्याय तेवीस पॉईंट म्हणजे घटकच तेवीस हा संपवलेला आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण चोवीसावा घटक चालू करणार आहोत की जो विभाजित स्तंभालेख व श शतमान स्तंभालेख आहे. तर पुढील लेक्चरमध्ये स्वाध्याय चोवीस हा पूर्ण संपेल आणि त्याच्यानंतर व्यावहारिक गणित आणि बीजगणित आपण चालू करणार आहोत. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.